sindhudurg जिल्ह्यासह इतर जिल्ह्यातील ताज्या घडामोडी पाहण्यासाठी sindhudurg चोवीस तासला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा. sindhudurg चोवीस तास सदैव तुमच्या सोबत. पुढील बातमी पाहणार आहोत विस्ताराने.
राणे विरुद्ध इतर सर्व हे काही आम्हाला नवं नाही. यापूर्वीच्या सर्व निवडणुकात आम्ही हा अनुभव घेतला आहे. जेव्हा ते सर्व एकत्र येतील तेव्हा आम्ही त्याच पद्धतीने उत्तर देण्यास तयार आहोत, असा इशारा भाजपचे कणकवलीचे माजी नगराध्यक्ष समीर नलावडे यांनी दिला. कणकवलीत भाजप विरोधात शिंदेंची शिवसेना व ठाकरेंची शिवसेना शहर विकास आघाडीच्या माध्यमातून एकत्र निवडणुका लढतील या चर्चेनंतर समीर नलावडे यांनी ही प्रतिक्रिया दिली आहे.
sindhudurg जिल्ह्याला हे काही वेगळं काही नाही आहे. राणे विरुद्ध सर्व पक्ष एकत्र आजपर्यंतच्या निवडणुकांमध्ये आलेले आहेत. त्याच्यामुळे आम्ही आम्हाला काय ते वेगळं वाटत नाही. ज्या पद्धतीने ते उतरतील त्या पद्धतीने आम्ही आमची तेव्हाची जी काही सिच्युएशन असेल तेव्हाचे उत्तर आम्ही तुम्हाला त्यानंतर देऊ. काही नाही, आम्ही कट्टर राणे समर्थक आहोत. आजपर्यंत कणकवलीचा विकास, या sindhudurg जिल्ह्याचा विकास राणे असतील, राणे फॅमिली असेल किंवा भारतीय जनता पार्टी यांच्या माध्यमातून आम्ही केलेला आहे. त्याच्यामुळे जो कोण उमेदवार असेल तो एकच उमेदवार देतील एवढं तुम्ही बरोबर सांगितलं. जो उमेदवार येईल त्याला विकासाच्या माध्यमातून आम्ही उत्तर देऊ. हे सन्माननीय वैभवजी नाईक यांनी तुम्हाला सांगितलंय. अजून शिंदे सेनेची पत्ते ओपन झालेले नाही आहेत. त्याच्यामुळे वैभव नाईक हे आमचे पारंपरिक दुश्मन आहेत. त्याच्यामुळे वैभव नाईक हे आम्हाला भडकवण्यासाठी किंवा आम्हाला आमच्या दोन या पक्षामध्ये फूट पाडण्यासाठी बोलत असतील. ज्या दिवशी शिंदे सेनेचे महत्त्वाचे पदाधिकारी निर्णय घेतील त्या दिवशी मी तुम्हाला त्याच्यावर उत्तर देईन. ते भारतीय जनता पार्टीचा विषय आहे. त्याच्यामुळे जो भारतीय जनता पार्टीने निर्णय घेतला त्या निर्णयाशी आम्ही सर्व कार्यकर्ते ठाम असू.
रम्य समुद्रकिनारे, वळणावळणाचे रस्ते आणि टुमदार मंदिरे पाहण्यासाठी पर्यटकांची पसंती नेहमी कोकणाला असते. निसर्गाच्या समृद्धीबरोबरच फिरताना कोकणात मनमुराद निसर्गाचा आनंद लुटण्यासाठी आलाय तर मग कशाला करता राहण्याची चिंता? देवगड येथील Swami residency A C non A C rooms तुमच्या बजेटमध्ये उपलब्ध. संपर्क एक्क्याण्णव पंच्याहत्तर अकरा शून्य दोन शून्य दोन, चौऱ्याण्णव एकवीस चौदा चोपन्न चोवीस, शहाऐंशी शून्य शून्य त्र्याहत्तर शून्य सात शून्य शून्य. मग कसला विचार करताय? येताय ना देवगड येथील स्वामी रेसिडेन्सीला भेट द्यायला. sindhudurg जिल्ह्यासह इतर जिल्ह्यातील ताज्या घडामोडी पाहण्यासाठी sindhudurg चोवीस तासला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा. sindhudurg चोवीस तास सदैव तुमच्या सोबत.